2024च्या विधानसभा निवडणुकीत जैन समाजाचे किती आमदार विधानसभेत प्रवेश केले हे आपण पाहूया. प्रशांत बंब हे भाजपचे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर विधानसभा मतदारसंघातील आमदार आहेत. तरुण, तडफदार, आक्रमक आणि अभ्यासू आमदार म्हणून त्यांची ख्याती आहे. घरात कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना राजकारणात येऊन सलग चौथ्यांदा विधानसभेची निवडणूक बंब यांनी जिंकली. राजकारणात स्वतःला सिद्ध केलं. 2009 असेल, 2014 असेल किंवा 19 असेल किंवा 24 असेल, सलग 4 वेळा विधानसभेवर निवडून आले आहेत. मतदारसंघातील नागरिकांशी सातत्याने असलेला संपर्क, कार्यकर्त्याची मजबूत फळी उभारण्यात आलेलं यश, सर्वांच्या सुखदुःखात धावून जाणे आणि मनमिळाऊपणा यामुळे ते आपल्या मतदारसंघात यश राखू शकले आहेत. हेच त्यांच्या यशाचं गमक आहे. विशेष म्हणजे गंगापूर विधानसभा मतदारसंघात चौथ्यांदा विजय साधण्याचा विक्रमही त्यांनी केला आहे. भारतीय जनता पक्षाचे मलबार हिल मतदारसंघाचे नेते मंगलप्रभात लोढा विजयी झाले आहेत. तब्बल 31,000 मताची आघाडी घेऊन लोढा यांनी विजयश्री खेचून आणला आहे. यावेळी उबाठा गटाचे भैरूलाल चौधरी यांचा पराभव झाला असून भाजपने दमदार कामगिरी केल्याचे समोर आले आहे. गेल्या 30 वर्ष मंगलप्रभात लोढा सातत्याने विजयी होत आहेत. त्यांनी आपली विजयाची परंपरा यंदाही कायम ठेवल्याचं दिसून येत आहे. यंदाच्या निवडणुकीत भाजपचे सर्वात श्रीमंत उमेदवार पराग शहा यांनी आपले प्रतिस्पर्धी शरद पवार गटाचे उमेदवारांचा 34,999 मतांनी पराभव केला आहे. सर्वात श्रीमंत उमेदवार पराग शहा यांना 85,388 मते मिळाली, तर शरद पवार गटाच्या राखी जाधव यांना 50,389 मते मिळाली. पराग शहा यांचा हा सलग दुसरा विजय आहे. गेल्या वेळीही ते याच घाटकोपर पूर्व मतदारसंघातून विजयी झाले होते. 145 मीरा भायंदर विधानसभा मतदारसंघातील मतदाराकडून यंदाच्या निवडणुकीत महायुतीतील भाजपचे उमेदवार नरेंद्र मेहता यांना 2014 नंतर पुन्हा विजयाची संधी दिल्याने त्यांचा 60,433 मताधिक्याने विजयी झाला आहे. मलकापुरात भाजप महायुतीचे चैनसुख संचेती यांचा 2019चा अपवाद वगळता त्यांचा सहाव्यांदा विजय यंदा झाला आहे. त्यांना यावेळी 1,09,921 मते मिळाली आहेत. प्रतिस्पर्धी उमेदवार काँग्रेस महाविकास आघाडीचे राजेश एकडे यांना 83,524 मते मिळाली आहेत. इचलकरंजी मतदारसंघात राहुल आवाडे यांना 56,811 मताधिक्याने विजयी झाला आहे. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा कमळ फुललेलं आहे. भाजप महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे विजयी झाले आहेत. इचलकरंजीतील राजकारणावर नेहमीच आवाडे घराण्याचं वर्चस्व राहिलं आहे.
कल्लाप्पाण्णा आवाडे पहिल्यांदाच आमदार झाले. त्यानंतर प्रकाश आवाडे हे 5 वेळा आमदार झाले. आता आवाडे घराण्यातील तिसऱ्या पिढीतील राहुल हे प्रथमच आमदार झाले आहेत. यापूर्वी ते जिल्हा परिषद सदस्य होते. शिरोळ विधानसभा मतदारसंघात अपक्षांनी भाजप पुरस्कृत उमेदवार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी काँग्रेसचे गणपतराव पाटील आणि परिवर्तन आघाडीचे उमेदवार उल्हास पाटील यांना जोरदार पराभूत करत विजय मिळवला आहे. पहिल्या फेरीपासूनच आघाडी घेत राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी या मतदारसंघात एकतर्फी विजय मिळवला आहे.